बातमी आहे खामुंडी येथून. जुन्नर तालुक्यातील बेल्हेगावच्या हद्दीत असणाऱ्या वैष्णवी मल्टीस्टेट सोसायटीच्या लॉकरमध्ये तारण असलेल्या सोन्याच्या दागिन्यांवर याच ठिकाणी काम करत असलेले वसुली अधिकारी आणि लिपिक म्हणून काम करत असलेले कर्मचारी विकास शांताराम खिल्लारी यांनी सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून सोने लांबविल्याची फिर्याद विनोद दत्तात्रय महाडिक यांनी आळेफाटा पोलीस स्टेशनला दाखल केली आहे. फिर्याद दाखल केल्यानंतर खिल्लारी याला आळेफाटा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर हे करत आहेत. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहूयात.
आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील बेल्हे या गावातील वैष्णवी मल्टीस्टेट कॉपरेटिव्ह अ, पतसंस्था या पतसंस्थेमधील सोने तारण म्हणून ठेवलेल्या सोन्यापैकी एकशे चौदा तोळे सोनं, एक किलो चौदा तोळे सोनं चोरीस गेल्याबाबत संस्थेतील पतसंस्थेमधील मॅनेजर यांनी तक्रार दिल्यावर आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यातील गुन्ह्यातील अधिक गुन्ह्याचा अधिक तपास केला असता गुन्ह्यातील अ, पतसंस्थेमधील क्लार्क यास अटक केलेली असून अधिक तपास सुरू आहे.